गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर एकच चर्चा आहे की प्रेमानंद महाराजांच्या पदयात्रेला ब्रेक का लागला? कोणी म्हणतंय की प्रेमानंद महाराज आजारी असल्यामुळे त्यांच्या सर्व कार्यक्रमांना ब्रेक लागला, तर काहींनी सोशल मीडियावर त्यांच्या निधनाच्या बातम्या पसरवल्या. या सर्व अफवांमुळे त्यांच्या भक्तांची चिंता मात्र वाढली आहे. पण नेमकं खरं काय आहे, प्रेमानंद महाराजांना नेमकं काय झालंय याची सविस्तर माहिती आपण आता घेऊया. नमस्कार, मी प्रगती भोसले, व्यक्तव्हामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खरं तर प्रेमानंद महाराज यांचे सामाजिक स्थान उच्च दर्जाचे आहे. ते केवळ गुरु आणि साधक म्हणूनच नव्हे तर सामाजिक आध्यात्मिक प्रेरणेचा स्रोत म्हणून ओळखले जातात. अर्थातच प्रेमानंद महाराज वृंदावनमधील एक सन्मानित आणि प्रभावी आध्यात्मिक गुरु आहेत. ते ब्रजभूमीत कृष्ण भक्तीसाठी आणि साधुचार्यासाठी ओळखले जातात. सोशल मीडियावरही त्यांची लोकप्रियता प्रचंड आहे. इंस्टाग्रामवर त्यांचे 11 दशलक्षांपैकी जास्त फॉलोअर्स आहेत. युट्यूबवरही लाखो सबस्क्रायबर्स आहेत. एवढंच काय, क्रिकेटपटू विराट कोहली आणि अभिनेत्री अनुष्का शर्मा यांनीही त्यांच्या आश्रमाला भेट अनेकदा दिली आहे आणि प्रेमानंद महाराजांचा त्यांच्यावर खूप मोठा प्रभाव आहे. परंतु गेल्या काही दिवसात प्रेमानंद महाराजांच्या तब्येतीबाबत अनेक चर्चा होत. आश्रमाने आणि वैद्यकीय तज्ज्ञांनी या चर्चेबद्दल बोलताना म्हटलं आहे की प्रेमानंद महाराजांना पॉलिसिस्टिक किडनी डिसीज आहे. या अनुवंशिक आजारामुळे त्यांच्या दोन्ही किडनी बिघडलेल्या आहेत आणि ते नियमितपणे डायलिसिसवर आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्यावर उपचार चालू आहेत. सध्याच्या अवस्थेबाबत आश्रमाने म्हटले आहे की सध्या महाराजांची प्रकृती ठीक आहे आणि त्यांना नियंत्रित वैद्यकीय देखरेख मिळत आहे. सोशल मीडियावर जे काही त्यांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत ते काही व्हिडिओ आणि फोटो जुने आहेत. म्हणजेच आश्रमाने स्पष्ट केले आहे की त्यांचे काही व्हिडिओ जुने आहेत, त्यामुळे अशा खोट्या अफवा पसरवू नका. त्याचबरोबर महाराजांनी स्वतः देखील भक्तांचे आभार व्यक्त करत भक्तांना शांतता ठेवण्याचे आवाहन केले आहे. खोट्या अफवांवर प्रतिक्रिया देताना महाराज म्हणाले, व्ह्यूजसाठी असं केलं गेलं, हा एक अपराध आहे, याचे फळ भोगावे लागेल. हे श्रद्धेचं क्षेत्र आहे, यात खेळ करायचा नसतो. योग्य बातमी द्यायला हवी, खोटी बातमी देणाऱ्यांना त्याचा परिणाम भोगावा लागेल. महाराजांना झालेला पॉलिसिस्टिक किडनी डिसीज नेमका काय आहे? तर पॉलिसिस्टिक किडनी डिसीज म्हणजे किडनीमध्ये सिस्ट तयार होणे. ह्या सिस्टमुळे वेळोवेळी किडनीची कार्यक्षमता कमी होते आणि शेवटी किडनी फेल्युअरपर्यंत पोहोचू शकते. असे असले तरी योग्य वैद्यकीय देखरेख आणि डायलिसिसमुळे रुग्णांचे जीवन खूप दिवस टिकवता येते. आश्रमाच्या मते महाराजांवर दीर्घकाळापासून उपचार चालू आहेत आणि ते अनेक वर्ष लोकसेवेत सक्रिय आहेत. त्यामुळे अनेक भक्त महाराजांसाठी प्रार्थना करत आहेत. तसेच काहींनी किडनी दान करण्याचा प्रस्तावही दिला, परंतु आश्रमाने स्पष्ट केले आहे की महाराजांचे ट्रान्सप्लांटमधील निर्णय वैद्यकीय सल्ल्यानुसार घेतले जात आहेत आणि ते कुठलेही निर्णय घाईने घेऊ इच्छित नाहीत. सगळ्यातून एक नक्कीच सांगता येईल की प्रेमानंद महाराज सध्या ठीक असून सोशल मीडियावर जे त्यांची प्रकृती गंभीर असल्याच्या किंवा निधनाच्या बातम्या येत आहेत त्या खोट्या आहेत. तुमचं याबद्दल काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी व्यक्तव्हाला फॉलो करा.